नमस्कार मंडळी, आज आपण चवळी बटाटा रस्सा भाजी कुकरमध्ये अगदी झटपट पद्धतीनं बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला शाळेचा डबा किंवा ऑफिसच्या डब्यासाठी कोणती भाजी करावी असा प्रश्न पडतो, त्यावेळेला अशी भाजी नक्कीच ट्राय करून पहा. अगदी लपथपीत अशी भाजी बनते आणि चवीला खूप सुंदर लागते. शिवाय ही भाजी आपण कुकरमध्ये बनवलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट बनते आणि याच्यामध्ये आपण एक मसाला बनवलेला आहे, त्याची टेस्टही खूप सुंदर लागते या भाजीला. चला तर वेळ न घालवता चवळी बटाट्याची भाजी करायला घेऊया. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. इथं मी पाव कप चवळी असते, ही देशी चवळी मी घेतलेली आहे, ती आपण भिजत घातलेली आहे. 2 तास जरी भिजली तरी छान फुलून येते किंवा तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजवली तर लगेच भिजते. भाजीसाठी आपण एकच कच्चा बटाटा वापरणार आहोत. भाजीसाठी आपण आगरी पद्धतीने एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी एक चमचाभर धने घेतलेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तवा छान गरम झाला आहे, त्यामध्ये आपण हे धने आणि जिरे थोडे सुरुवातीला भाजून घेऊया, म्हणजे छान वाटले जातील. धने आणि जिरे छान खरपूस भाजले तर आता हे आपण काढून घेऊया आणि बाकीचे मसाले यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. इथे मी एक कांदा उभा मोठा चिरून घेतलेला आहे, तो छान आपण लालसर होईपर्यंत तेल टाकून परतून घेणार आहोत. आगरी लोकांच्यामध्ये असे गणपतीमध्ये वगैरे जेवायला बोलवतात, त्यावेळेला अशा भाज्या बनवल्या जातात, त्याच्यामध्ये असं मसाल्याचं वाटण घातलं जातं. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्येच आपण खोबरंही भाजणार आहोत. त्यासाठी हा कांदा आता आपण काढून घेणार आहोत. इथं पाव कप खोबरं मी छान चिरून घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, तुम्ही ओल्या खोबऱ्याचं जरी वाटण घातलं तरी चालू शकतं, तेही सुंदर लागतं. खोबरंही छान लालसर होईपर्यंत आपण परतलेलं आहे. आता हे भाजलेले मसाले आहेत, यामध्ये थोडंसं आपण आलं घालणार आहोत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. यामध्येच आपण कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठही थोडे घालणार आहोत. शिवाय मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तोही चिरून आपण या वाटणामध्ये घालणार आहोत. या वाटणामुळं भाजीला एक छान चव येते, शिवाय याला दाटपणाही छान येतो. डब्यामध्ये खूप कोरड्या भाज्या खायला नको वाटतं, ड्राय ड्राय वाटतं, त्यावेळेला अशी लपथपीत भाजी बनवली तरीही चालू शकतं. खूप सुंदर भाजी लागते, भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खावा, भाजी छान लागते. छान बारीक असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजी फोडणीला देणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला जो बटाटा घेतला होता त्याची सालं काढून आपण चिरून घेणार आहोत. इथं मी बटाट्याच्या थोड्या फोडी मोठ्याच ठेवलेल्या आहेत की आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, जर बारीक चिरला तर त्याचा गाळ होऊन जाईल, यासाठी मोठ्याच फोडी ठेवाव्यात. आणि बटाटा छान स्वच्छ धुवून घेतले. आता आपण कुकरमध्येही भाजी करणार आहोत, त्यासाठी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, एक चमचाभर जिरं घातले आणि एक तमालपत्र घातलेलं आहे. शिवाय ते गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं हळद आणि एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आता आपला थोडासा लालसर झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे.
आणि हे वाटण आता छान आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता मी थोडंसं हे वाटण भाजण्यासाठी थोडं गरम पाणी यामध्ये घालणार आहोत की जेणेकरून ह्याला तेल लवकर सुटेल. आता यामध्ये मी घरगुती मसाला आहे तो घालणार आहे. तुमच्याकडे जर आगरी मसाला असेल तो जरी घातला तरी चालू शकतो. हा मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे तो यामध्ये मी वापरणार आहे. तुमच्याकडे जो घरात कांदा लसूण मसाला असेल तो घातला तरी चालू शकतो. ही आपण घातलेली चटणी आणि मसाला छान भाजला गेला पाहिजे, यासाठी आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. वरून परत मी मीठ घालणार नाही, आत्ताच मी मीठ घालणार आहे की जेणेकरून मसालाही लवकर भाजला जाईल आपला. यामध्ये आपण कोणताही गरम मसाला वापरलेला नाही, फक्त घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे तरीही खूप सुंदर लागते. थोडंसं मी मसाल्याला वाफ देऊन घेतलेली आहे की लगेच आपल्याला इथं पाहू शकताय वाफ देऊन झाली की लगेच मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला छान भाजला गेलेला आहे, तेलही छान सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये चवळी आणि बटाटा घालून घेऊया. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आपला चवळी आणि बटाटा आहे तो आपण त्या मसाल्याबरोबर छान भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे भिजवलेली चवळी नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडा वेळ जरी ठेवली 15-20 मिनटं तरी ती फुलून छान लगेच येते चवळी. कुकरमध्ये शिजायला अजिबात वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये 2-3 शिट्ट्यामध्ये अगदी पटकन ही भाजी शिजते. यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे भाजी शिजण्यापुरतं. साधारण मी पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ही भाजी लपथपीत भरायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही. आणि कुकरमध्ये पाणी जास्त आटत नाही, त्यामुळे पाव कप किंवा अर्धा कप पाणी बास होऊन जातं. भाजी आपली फोडणीला देऊन झालेली आहे. आता झाकण लावून आपण 2 ते 3 शिट्ट्या देऊन घेणार आहोत. अगदी झटपट ही भाजी बनते. 2 ते 3 शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. कुकर थंड करून घेतलेला आहे आणि आता आपण कुकर उघडून पाहूया आपली भाजी कशी झाली ती. पाहू शकताय तेलाचा तवंग वरती आलेला आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, अशी लपथपीत अशी आपली भाजी तयार झाली आहे. अशी भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर लागते चवीला, नक्की ट्राय करून पहा. आणि हे 2 ते 3 शिट्ट्यामध्ये लगेच हा बटाटा आणि चवळी दोन्ही शिजलेला आहे. तुम्हाला मी दाबून दाखवते, चवळी अगदी छान शिजलेली आहे. तयार आहे आपली आगरी पद्धतीने बनवली चवळी बटाटा रस्सा भाजी. ज्या दिवशी तुम्ही कडधान्य देत असाल त्या दिवशी अशी चवळी बटाट्याची रस्सा भाजी नक्की ट्राय करून पहा. भाजीची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लपथपीत अशी चवळी बटाट्याची रस्सा भाजी, तीही आगरी पद्धतीने बनवलेली, नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण सर्व करूया ही भाजी. मी तर याबरोबर भाकरी बनवलेल्या आहेत, तुम्हाला जरी भात खायचा असेल तरी चालू शकतं. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.